हे मित्रांनो, welcome to my channel. Me Vlogger Pamaa. फार दिवसातून आपण आलो आहे पांडवलेणीला. चला तर मग बघू, तुम्हाला दाखवतो व्लॉग आजचा.
सप्टेंबर माले.
हे मित्रांनो, मी हे आपले दोघं मित्र, आपण आलोय आज पांडवलेणीला. फार मजा करू आज. फार दिवसातून आलोय आम्ही. बघू पाय कसा चालतो डायरेक्ट, नाही का?
बघू बघूच सगळं होतच राहते पण.
दुसरा काय डायरेक्ट ट्रेनिंग लावून आलाय, नाही का?
खाल पडला म्हणजे खराबच होऊन जाईल नाही का?
तो नाही जरा. बघूची याच्यावर नजर होती.
का इकडून?
वरून वरून.
नाही.
आता आपण पायऱ्या चढू. किती पायऱ्या आहेत ते आम्हालाच माहीत नाही. फायनल आपण वर आलोय. खूप गर्दी आहे आज. शनिवार आहे, त्याच्यामुळे फार गर्दी आहे. भगू आठा आला न तिला आयटमची याद आली आठ.
जुनी आठवण.
फार भारी वा दिवस आठवला मला. बघू आमचा हेवी ड्रायव्हर. हे मित्रांनो, आता वर जर चढलोय आम्ही, तुम्हाला दाखवतो. आठून वर चढलो नाही का आम्ही. आता वर चाललोय आपण. तुम्ही या नक्की एकदा वर. निम्मे आलोय, अजून जरा राहिलाय वर जायचा.
माउंटेन.
मित्रा हो, वारा इकडे कसा काय आहे, अजून जोरात जोरात वारा आला तर डायरेक्ट वाहून नेजल मला नाही का खाली. आणि केसामध्ये. मित्रा हो, पांडवलेणीने येतात तर तुम्ही असा वर पण या बरं का. खालीच तुम्ही लेण्या पाहता आणि तठूनच जाता निघून, त्यापेक्षा वर या. फुल अनुभव येतो इथं वर आला का, असं वाटत सांगताच येईना असा. तर मित्रांनो, फायनली आम्ही आलोय वर, फोटो काढलं, पाणी कसा काय आलाय. कोण आला रे? फायनली आपण आलो खाली, ते बाजूने आलो तो, ते बाजूने उतरलो. तर मित्रांनो, फायनली आपण जाऊन आलो वरून, आता आपण खाली जाऊ.